नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी वर्कर्स शिरपूर जैन येथून जवळच असलेल्या ग्राम ढोरखेडा या गावाचा आदर्श ग्रामपंचायत म्हणून नवलौकिक आहे. येथे असलेली अंगणवाडी ही नुकतीच लोकसहभागातून बोलकी करण्यात आली आहे. संपूर्ण शाळेच्या भिंतीवर मुलांना आकर्षण व्हावे यासाठी विविध चित्रे, म्हणी, मुलांचे आचरण, स्लोगन आदींचे चित्राद्वारे दाखवण्यात आले आहे. अंगणवाडी वर्कर्स शिरपूरपासून जवळ असलेल्या ग्राम ढोरखेडा हे छोटेसे गाव असले तरी या गावाचा विकास हा वाखणाण्याजोगा आहे. गावात सरपंच सुनीता मिटकरी यांनी संपूर्णपणे लक्ष पुरवून नवीन सुसज्ज असे ग्राम संसद भवन, गावातच फिल्टर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, नाल्यांचे नियोजन, रस्ते, शाळा सुधारणा, ग्राम स्वच्छतेसाठी घंटागाडी, गाव हागणदारीमुक्त असे आदी गाव विकासाचे कामे केली आहेत. या गावाला आदर्श गाव म्हणून विविध पुरस्कार मिळाले आहेत. तर जिल्ह्याच्या ठिकाणावरून गावाचे अवलोकन करण्यासाठी अधिकारी, पदाधिकारी तसेच विविध घोषवाह्य, स्लोगन विद्यार्थी रमतील व शिकतील तसेच अंगणवाडीकडे वळतील यासाठी लोकसहभागातून संपूर्ण अंगणवाडीची सुधारणा करण्यात आहे. भिंतीवर असलेले मुलांच्या आवडीचे चित्रे हे त्यांना शाळेकडे आकर्षित करतात. तर येथे येण्याचा कंटाळा त्यांना कदापि येत नाही. या भिंतीवरील चित्रातून ते बरेच काही शिकतात. त्यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, गावकरी मंडळी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आदींची मोलाचे सहकार्य केले. या बोलक्या अंगणवाडीची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळते. तर या भिंतीवर असलेल्या चित्रांमुळे लहान बालके बोलकी होताना दिसत आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.